शेतकरी बांधवांनो, पाहूया कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची अपडेट. कांदा बाजारभाव काय निघाले सोलापूर या ठिकाणी, lasalgaon या ठिकाणी आणि lasalgaon या ठिकाणी कांद्याच्या भावात काय बदल झाला, कांदा निर्यात बंदी संदर्भातील महत्त्वाचे अपडेट सविस्तर थोडक्यात संपूर्ण लाईव्ह अपडेट जाणून घेत आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. तुमच्या चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं माझा शेतकरी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून जसं बेल आयकॉनमध्ये घंटा असू नका, जेणेकरून तुमच्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचते. स्क्रीन शकता कांदा निर्यात बंदी मागे नाहीच. बघू शकता अत्यंत महत्त्वाची बातमी. काल रोजी या ठिकाणी केंद्रीय ग्राहक विभागाचे सचिव या ठिकाणी बघितलं सिंह यांनी सांगितलं की कांदा निर्यात बंदी या ठिकाणी कायम राहणार आहे. एकतीस मार्च दोन हजार चोवीसपर्यंत ही कांदा निर्यात बंदी आहे आणि त्यापुढं वाढण्याची शक्यता सुद्धा कांदा संघटनेने या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. त्यानंतर lasalgaon कृषी उत्पन्न बाजार समिती श्री छत्रपती शिवाजी महाराज कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon दिनांक एकवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजीचे बुधवार रोजचे बाजारभाव आहे. तर एकूण कांदा लिलावामध्ये तीनशे पन्नास नगांची आवक आहे. लाल कांदा तीनशे पन्नास नग, त्रिगुणासाठी आज आवक नाही आहे. तर आवक या ठिकाणी कांदा आवक कांदा जे क्विंटलमध्ये बघितलं सहा हजार क्विंटलची दाखल झाली. बाजारभाव रुपये प्रति क्विंटलप्रमाणे बघितलं तर लाल कांदा कमीत कमी सातशे, जास्तीत जास्त पंधराशे तेहतीस, सरासरी तेराशे पन्नास रुपयापर्यंतच्या आज रोजी lasalgaon बाजार समिती बाजारभाव निघाले आहे. त्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर एकवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस कांदा गाड्यांची आवक जर बघितली कालच्या तुलनेने कांद्याच्या आवकेत थोडी वाढ झालेली आहे. एकशे पासष्ट कांदा गाड्यांची आवक झाली आहे आणि lasalgaon ठिकाणी कांद्याच्या भावात पडझड आणि घसरण बघायला भेटलेली आहे. कालच्या तुलनेने काल अठराशे ते एकोणीसशे रुपयापर्यंतचे जास्तीचे दर होते, आज ते सरळ पंधराशे तेहतीस रुपयापर्यंत आले. याचा परिणाम म्हणजे काय झालं तर कांदा निर्यात बंदी कायम अशी ही बातमी सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होते आणि शेतकऱ्यांची दिशाभूल केंद्र सरकारने केली आणि त्या संदर्भात या ठिकाणी कांद्याच्या भावात पुन्हा जैसे ते भाव झालेले आहे. पहिल्या दोन दिवसापूर्वी जे बाजारभाव होते तेच झालेले आहे सतरा तारखेसारखे. आणि या ठिकाणी ही होती लाईव्ह अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचली. तुम्ही सुद्धा कांदा उत्पादक शेतकरी बांधवापर्यंत लाईव्ह अपडेट पोहोचवा. धन्यवाद मित्रांनो. माझा व्हिडिओ शूट पण व्हिडिओ माहितीपूर्ण कांदा बाजारभावाचे अपडेट्स तोपर्यंत तेच थांबतो. यानंतरच्या व्हिडिओमध्ये सोलापूर, पुणे या ठिकाणचे लाईव्ह अपडेट, Nashik जिल्ह्यातील काय बाजारभाव निघतात ते बघण्याजोगं आहे. आपली या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तोपर्यंत माझे महाराष्ट्र लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण. धन्यवाद.